Akash मांडणार वसुंधराची बाजू, जाणार आईच्या विरोधात. पुन्हा कर्तव्य आहे मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेमध्ये खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. एकीकडे आकाशवर झालेल्या हल्ल्याचा गुन्हा आता Vasu वर झालेला आहे आणि त्यानिमित्ताने आता Vasuची कोर्टामध्ये पेशी आहे. तर येणाऱ्या एपिसोडचा प्रोमो धमाकेदार आहे, तर एपिसोडही तितकाच धमाकेदार असणार आहे. नवीन प्रोमोमध्ये बघायला मिळतंय की Vasuची कोर्टात पेशी आहे आणि शार्दूल, जयश्री सगळेच Vasuच्या विरुद्ध बोलताना दिसत आहेत आणि आता या सगळ्यानंतर कोर्ट Vasuला अटक करणार आहे. पण त्याआधीच Vasu आपली मतही मांडते आणि ती म्हणते की हे सगळं काही होतंय ते मी केलेलं नाही आहे. आणि Vasu हे सांगताना, आपलं म्हणणं मांडताना अचानक तिला चक्कर येते. त्यानंतर Akash तिला जाऊन सावरतो आणि तेव्हा तो तिची बाजू घेतो आणि आई विरुद्ध जबान देतो आणि म्हणतो की हे सगळं काही कटकारस्थान माझ्या आईने रचले, ना की वसुंधराने. त्यामुळे या सगळ्यात वसुंधराचा काहीही गुन्हा नाही. तर सध्या तरी Akash आईच्या विरोधात जाऊन Vasuची बाजू मांडताना दिसतोय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की शार्दूल आता कोणाची बाजू मांडणार आणि वसुंधराला अटक होणार की नाही. सध्या तरी शोचा ट्रॅक इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभा आहे. तुम्हाला किती आवडतो हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.